नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज काय बदल झाला आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. सोलापूर, नाशिक, येवला, आळेफाटा, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत, लासलगाव, मुंबई, सोलापूर, सातारा या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये मोठी चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव जो मिळाला आहे इस्लामपूर या ठिकाणी 2400 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजाराचा लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे महाराष्ट्रात 10 ते 25 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर महाराष्ट्रात कांद्याचे बाजारभाव आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये थोड्याच दिवसात कांद्याच्या बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. 19,800 क्विंटल अवकल्ले 800 ते 2101 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 8 रुपये ते 21.01 रुपये आपल्याला दिसत आहे. राहता मार्केट जो आहे 8,670 क्विंटल अवकल्ले 500 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव राहता मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 18 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर मुंबई मार्केट 8,850 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. बाजारभाव जे आहे 800 रुपये ते 2001 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव 2400-2500 रुपयेपर्यंत इस्लामपूर कांदा मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर कळवण 18,060 क्विंटल अवकल्ले 600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये. सरासरी दर 6 ते 20 रुपये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोलापूर मार्केट 16,050 क्विंटल अवकल्ले 400 ते 1950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे सोलापूरमध्ये 4 रुपये ते 19.5 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. अकलूज 1600, कोल्हापूर 1900, अकोला 1600, चंद्रपूर 2000, मुंबई 1800, दौंड केडगाव 1800, शिरूर 1800, सोलापूर 1900, धुळे 1000, जळगाव 1500, धाराशिव 1600 रुपये प्रति क्विंटल, हिंगणा 2000, अमरावती 1800, सांगली 1800, पुणे 1800, पुणे मोशी 1600, चाळीसगाव 1450, इस्लामपूर 2400, मंगळवेढा 1600, कामठी 2000, येवला 1460 रुपये. त्याचबरोबर येवला अंदरसूल 1361, नाशिक 1400, मालेगाव 1600, सिन्नर नायगाव 1400, कळवण 1675, मनमाड 1460, पिंपळगाव बसवंत 2100 रुपये. त्याचबरोबर इतर ठिकाणी सिन्नर नायगाव 2000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. पारनेर 1800 रुपये, तसेच इतर ठिकाणी भुसावळ 1300 ते 1600 रुपये, देवळा 1500 ते 1800, राहता 1800 ते 2000, उमराणे 1600 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रोजच्या रोज मार्केट व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.